युट्यूब फॅमिली, तुम्ही सगळे कसे आहात? आशा करतो सगळे मस्त असताना. तर आता संध्याकाळचे वाजले 8 आणि गावाकडून आली माझी सासू. तर बघा गावाकडून काय काय आणलं आज तुम्हाला दाखवतो. हे बघा हरभऱ्याची भाजी कोणाकोणाला आवडते मला कमेंट करून सांगा. आणि इकडे अर्चना बनवते बाजरीच्या भाकरी. हे बघा काय बनवते अर्चना?
दिसा नाही का?
बोल ना इकडे बघून, मला काय बोलणार आहे?
तुम्हाला दिसा नाही का?
मला नाही दिसाना.
दिसा नाही तर बघा इथं
काय सांग तरी.
भाकरी आहेत बाजरीच्या.
कशाच्या? हा, आणि बघा बोर कोणाकोणाला आवडते पटापट पटापट सांगा. आपल्या गावचे ते बोर आणलेले बघा, लय मोठे बोर आले आपल्या गावाकडून आता. हे बघा बोर. तर आजची आपली रेसिपी आहे हरभऱ्याची भाजी आणि ताजी ताजी. आम्हाला तुम्हाला दाखवतो हरभऱ्याची भाजी खरोखर ताजी ताजी एकदम. हे बघा कोणाकोणाला आवडते बोरं बनलं की सांगा. गोड आंबट गोड आंबट बाबा.
हा
मस्त. तर चला बघू आता अर्चना काय बोलते भाजी. तर आता हरभऱ्याची भाजी कशी बनते बघू. मी पण पहिल्यांदाच खातोय, मला माहिती बी नाही कशी खाते ती. तर बघू आता अर्चना कशी बनवते हरभऱ्याची भाजी. मेथीची भाजी खाल्लेली पण हरभऱ्याची भाजी नव्हती खाल्ली कधी.
तर चला आता मी शेंगदाणे भाजून घेते आणि मिरच्या टाकायच्या. शेंगदाणे, मिरच्या आणि तुरीची डाळ हे टाकायचंय हरभऱ्याच्या भाजीमध्ये.
हा,
तर हे बघा आपले शेंगदाणे भाजून झालेत. मी आता ह्याला प्लेटीत काढून घेते आणि थोड्या मिरच्या भाजून घेते, म्हणजे कसं कुटायला सोपं जाते, पटापटा कुटता येते. हे बघा एवढ्या मिरच्या घेतल्यात, 7-8. तिखट झणझण करायची,
अरे लय तिखट होईन एवढ्या मिरच्या घेऊ नको बाबा, करशील लय तिखट मग खाऊ वाटणार नाही.
थोडंसं तेल टाक.
शेंगदाणे खाऊ का थोडेसे गरम गरम मिरच्या
तर आता हे सगळं भाजून झालं ना, मी एका ग्लासामध्ये त्याचं कूट करून घेणार आहे.
हा
हे सगळं करून बारीक असं कुटायचं ग्लासामध्ये आणि मग टाक.
हा, इकडं बाजरीच्या भाकरी चपात्या, इकडं अर्चना ते बघा, इकडं आपल्या हरभऱ्याची भाजी, इकडं शेंगदाणे, इकडं मी, इकडं अर्चना.
आता मी कुटून घेते,
तुम्ही पण कुठून घ्या.
माहिती आहे त्यांना.
अच्छा तुम्ही पण सांगा अर्चनाला. तर अर्चना झालंय कुठून हे बघा, सगळं कुठून झालेलं आहे तिचं. आता बघू आता कशी भाजी होती. तर पटापट लय भूक तर लय जोरात लागली आता. बरोबर अर्चना लवकर लवकर भूक लागली आहे.
आता आपलं तेल तापलेलं आहे. मी आता शेंगदाण्याचं कूट केलेलं आहे, मी तेलामध्ये टाकते. बघा असं आता शेंगदाण्याचं कूट तेलामध्ये मस्त छान असं फ्राय करून घ्यायचं याला. आणि इथं मी घेतलेली आहे थोडीशी तुरीची डाळ, तुम्हाला जी कोणची आवडते ते तुम्ही टाकू शकता. आणि इथं भाजीला पण पाण्यामध्ये जरा मी धुतलंय तिला. घेऊ का थोडी अजून भाजी? तर आता आपलं हे शेंगदाण्याचं कूट छान असं फ्राय झालेलं आहे. आता मी त्याच्यामध्ये टाकते ही भाजी. हे बघा, धुतलेली भाजी आहे, ही वल्ली भाजी आहे गावाकडची.
तर ही वल्ली भाजी आहे, सुकी भाजी नाही आहे हरभऱ्याची. कोणी कोणी वल्ली भाजी खाल्ली सांगा नक्की.
ही आता वल्ली भाजी मी याच्यात टाकली आणि मीठ अगोदरच टाकलं होतं मी शेंगदाण्याचं कूट करताना. आता मी बघा चण्या तुरीची डाळ आहे, मी याला धुतले चांगलं. आता मी ही चणे तुरीची पण डाळ टाकते, तुमचं बघून माझ्या बी तोंडात चण्याची डाळ.
<laughs> मी चण्याची बोलत होतो ना, म्हणून तिला चण्याची डाळ आली. ती तुरीची डाळ आहे.
हे बघा, आता याला छान असं एकजीव करून घ्यायचा याचा भाजीचा. मी पण पहिल्यांदाच बनवते ही भाजी, मी बनवली नाही, मी बनवली पण ती दुसरी वाली नाही नाही, अशी शेंगदाण्याचं कूट टाकून पातळ हाटून केलेली भाजी.
वल्ली वल्ली पहिल्यांदाच खात होतो बाबा आम्ही. ती खाल्लेली, पण ही वल्ली पहिल्यांदाच खातो मी पण.
आपल्या गावाकडे तर तशाच भाज्या खातात.
सुकी भाजी माहिती ती ती पावडर सारखी, तिचं गरगट करून खातात.
लातूर परभणीच्या साईडला त्याच भाज्या बनवतात.
मी पण पहिल्यांदाच खातो बाबा ही भाजी वल्ली. वल्ली नाही खाल्ली कधी, बघू आता खाऊन कशी लागते तर.
बहिणीनं भावांनो, आपली भाजी झालेली आहे तयार. हे बघा हरभऱ्याची भाजी आपली भाजी झालेली आहे. आता कमेंटमध्ये नक्की सांगा मला की माझी भाजी कशी आहे. तर चला आता सगळ्यांनी घ्या जेवण करून, आम्ही घेतो जेवण करून. आमची भाजी झाली, स्वयंपाक झालेला आहे.